नमस्कार मैत्रिणींनो, आपली सखी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळची येळणी. हा पदार्थ खानदेशी आणि पारंपरिक आहे. ही मुगाची डाळ बनवण्यासाठी आपल्याला अडीचशे ग्रॅम मूग डाळ घ्यायची आहे. ही मूग डाळ आपण चांगली तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता मी डाळला धुत आहे. आता आपण ही डाळ तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊ. ही डाळ जास्त टिकवण्यासाठी हिला केमिकलयुक्त पावडर लावलेले असतात, त्यामुळे ही डाळ आपण स्वच्छ अशी तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. आता आपण ही डाळ तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिच्यात पाणी टाकणार आहोत. पाणी साधारणतः डाळच्या एक इंच वर एवढं टाकलेले आहे. आपण तिला आता चार तास भिजवून घेणार आहोत. आता आपली डाळ चार तास भिजलेली आहे. आता आपण बघू ती कशी भिजली. ती छान भिजलेली आहे. आता आपण तिला मिक्सरमधून वाटून घेऊ. थोडं पाणी टाकायचं आहे, थोडंसं, एकदम थोडंसं. आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊ. आता आपली डाळ अशी वाटायची, एकदम बारीकही नाही आणि जाडही नाही. बघा कशी बरोबर वाटली गेली आहे. अशी आपण सगळी डाळ वाटून घेऊया. आता आपली डाळ पूर्ण वाटून झालेली आहे. या पद्धतीने मी वाटून घेतलेली आहे डाळ. आता आपण ह्या येळण्यांसाठी मसाले घेणार आहोत. तर मी मसाल्यांसाठी ह्या आठ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेल्या आहेत आणि लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत चार पाच आणि अद्रकचे तुकडे छोटे छोटे दोन तीन. आता आपण हे वाटून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा जिरे. जिरेसुद्धा आपल्याला मिरच्यांमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता हा आपला मसाला आपण मिक्सरमधून वाटून घेऊ. आता आपला येळणी मसाला मी काढून घेतलेला आहे. याप्रमाणे आपल्याला काढायचा आहे, जास्त बारीक नाही आणि जाडही नाही. आता आपण आपला हा वाटलेला मसाला आपण या बारीक केलेल्या मुंगाच्या डाळमध्ये टाकून घेऊया.
या पद्धतीने आपण मसाला कालवून घेऊया. त्याच्यात थोडं थोडं पाणीही झालेलं आहे, आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला ते थोडंसं पातळसर असं मिश्रण पाहिजे, म्हणून आपण थोडं पाणी घालून घेऊया या पद्धतीने. आता आपण त्या मिश्रणात चवीनुसार मीठ घालूया, किमान इतपत हळद टाकूया. आता आपले हे पूर्ण डाळीचं वाटलेलं पीठ, हे मिश्रण पूर्ण आपल्याला आता येळणी करायला तयार आहे. तर आपण याच्यामध्ये थोडा कोथिंबीर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे चांगलं हलवून घेऊया. आता आपल्याला याच्या येळण्या तयार करायच्या आहेत. येळण्या तयार करू, त्या कशा करायच्या बघा. आता आता मी हे तेल घेतलेले आहे, ते आपण आपल्या तव्याला लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे तेल लावल्यानंतर आता आपल्याला हे पीठ घ्यायचे आहे. पीठ मी चमच्याने घेणार आहे. पीठ घेतल्यानंतर मी आता ही अशी येळणी तयार करणार आहे या पद्धतीने. आता आपण येळणीला असं गोल आकार देऊया आणि पातळही करूया. या पद्धतीने आपली येळणी आपण तयार करायची आहे. जितकी आपली येळणी बारीक येईल तितकी ती छान लागते खायला. या पद्धतीने आपण येळणी तयार करून घेऊया. आता आपली येळणी टाकल्यानंतर आपल्याला थोडं असं तेल टाकायचे आहे. या पद्धतीने तेल टाकायचे आहे. आपली येळणी आपण आता बघायची आहे तयार झाली की नाही. ही अशी तयार झाली की आपण असं सराट्याने अलगद अशी आजूबाजू आजूबाजूने उचलून घ्यायची आहे अशा ह्या प्रकारे. आता आपण तिला उलट मारूया. बघा आपली येळणी कशी छान अशी दिसते आहे, अगदी खरपूसही आणि स्वादिष्टही लागते ही खूप. आणि दिसायला बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या येळणीला, तुम्ही बघू शकता अगदी सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण आपल्या ह्या अशा गरम गरम येळण्या तयार करून घेऊया. या पद्धतीने तेल टाकायचे आहे आजूबाजूला.
आपण या आपल्या येळण्या आपण अशा गरम गरम अशाही खाऊ शकतो किंवा चटणी आणि टोमॅटो सॉस वगैरे असं आपण घेऊन खाऊ शकतो. आता ही आपली येळणी तयार झालेली आहे, बघू शकता. आपण अशा गरम गरम मुलांना वाढल्यानं मुलं इतके आवडून खातात आणि मोठ्यांनाही खूप आवडतात. बघा किती सुंदर दिसते ती आपली येळणी. आपण तिला दोघी बाजूंनी असे शेकून घेऊया.